नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. बॉलिवूडचा किंग अर्थात शाहरुख खान याचे भारतातच नाही तर जगभरात मोठे चाहते आहेत. शाहरुख खान बॉक्स ऑफिसवरील कमाईच्या बाबतीत नेहमीच वेगवेगळे विक्रम रचताना पाहायला मिळतो. मात्र किंग खानने यावेळी वेगळाच विक्रम आपल्या नावी केलाय. अभिनेता शाहरुख खान याने देशातील श्रीमंताच्या यादीत प्रवेश केलाय. शाहरुख खान याला पहिल्यांदाच देशातील श्रीमंताच्या यादीत स्थान मिळालंय. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानने एक नवा विक्रम रचला आहे. शाहरुख खान भारतीय श्रीमंताच्या यादीचा एक भाग बनला आहे. या यादीमध्ये सुमारे 150 कोटी भारतीयांपैकी केवळ 1539 लोकांना स्थान मिळालंय. यामध्ये स्थान मिळवण्यात शाहरुख खानला यश आलं आहे. हुरुन इंडिया रिच लिस्ट 2024 ची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये शाहरुख खान सर्वात श्रीमंत अभिनेता ठरलाय. अभिनेता शाहरुख खान कोट्यावधीच्या मालमत्तेसह सर्वात श्रीमंत सेलिब्रिटीच्या यादीत पहिल्या क्रमांकावर पोहोचलाय. हुरुन इंडिया श्रीमंतांच्या यादीत शाहरुख खानच्या नावाचा समावेश झालाय. शाहरुख खानकडे एकूण 7300 कोटींची मालमत्ता आहे. शाहरुख खान चित्रपटामधून कमाई करण्यासोबत इतर व्यवसायातूनही कमाई करतो. रेड चिलीज एंटरटेनमेंटमध्ये शाहरुख खानची भागीदारी आहे. त्यासोबत IPL मधील कोलकाता नाईट रायडर्स संघाचा तो मालक आहे. यामुळे सर्वात श्रीमंत सेलिब्रिटींच्या यादीतला तो पहिला क्रमांकावरचा सेलिब्रिटी ठरलाय. हुरुन इंडिया श्रीमंताच्या यादीत शाहरुख खान पहिल्या क्रमांकावर आहे, तर जुही चावला दुसऱ्या क्रमांकावर आहे. अभिनेत्री जुही चावला हिची 4500 कोटी रुपये इतकी संपत्ती आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर ऋतिक रोशन आहे. त्याची नेटवर्थ 2000 कोटी रुपये एवढी आहे. यानंतर 1600 कोटींच्या संपत्तीसह अमिताभ बच्चन चौथ्या क्रमांकावर, तर दिग्दर्शक करण जोहर पाचव्या क्रमांकावर आहे. करण जोहरची संपत्ती 1400 कोटी रुपये इतकी आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.